कारण आपल्याला महिलांना जो आज त्रास होऊन राहिला आहे, फक्त सकोडे लबवणं करून ही सरकार जे महिलाची दिशाभूल करत आहे, जे आज महिलांना सक्षमीकरण करण्याची जी योजना द्यायला पाहिजे ते हे सरकार देऊन नाही राहिलं. परंतु आमचा मानस आहे की जिल्हा बँक शेतकऱ्याची ग्रामीण भागातली बँक आहे आणि महिलांसाठी ज्या योजना आहेत, ज्या सबसिडी योजना आहे, बचत गटाच्या योजना आहे, ज्याच्यामुळे महिलांना लाखो रुपयाचं कर्ज मिळून त्या सक्षम होतील, या सगळ्या योजना व आमच्या भगिनीपर्यंत पोहोचाव्या व बाळासाहेब ठाकरेंचं जे ब्रीद वाक्य आहे ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण, त्या माध्यमातून आम्ही इथपर्यंत आलो आणि महिलांसाठी अजून सक्षमीकरण करण्यासाठी योजना आम्ही पुढेही राबवू, एवढंच सांगण्यासाठी आम्ही महिला भगिनींना भेटण्यासाठी व त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आमच्या पक्षाच्या वतीनं व जिल्हा बँकेच्या आम्ही आम्ही
आज मंगरुळ येथे जिल्हा कोऑपरेटिव्ह बँक व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष सन्माननीय अभिजितजी ढेपे यांच्या पुढाकाराने महिला सक्षमीकरणचा मेळावा, महिला मेळावा आज इथे मंगरुळमध्ये आयोजित केला आणि महिलांची उपस्थिती पाहून मी अवाक झालो की आज खऱ्या अर्थाने ज्या पद्धतीने उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी या राज्याचं मुख्यमंत्री पद भूषवताना प्रत्येक कुटुंबाच्या घरात जे कुटुंब प्रमुख म्हणून उपाधी मिळवली आणि त्यांनी प्रत्येकाच्या हृदयास जो स्थान निर्माण केलं त्याची प्रचिती आज आम्हाला या मंगरुळमध्ये आली. कारण आज महिला म्हणजे एका घराची पूर्ण कुटुंब चालवणारी महिला आहे. जिनी ज्या जिजाऊंनी शिवाजी निर्माण केला, ज्या जिजाऊच्या माध्यम अहिल्याबाई होळकरसारख्या त्यांनी पूर्ण त्याचं नेतृत्व केलं, अशा सर्व महिला आज महिला सक्षमीकरण या मथळ्याखाली पूर्ण जिल्हा बँकेच्या माध्यमातून आणखी त्यांना सक्षम करतो कसं करता येईल एवढाच विषय घेऊन आज तिथे जो मेळावा आयोजित केला, त्या मेळाव्याला प्रतिसाद भरपूर आहे. आणि जिल्हा बँकेने एक एक महिलांना वचन दिलं आहे की जे ज्या काही त्यांच्यासाठी करता येईल, जे जे त्यांच्यासाठी काही करता येईल ते ते आपण ज्या ज्या महिलांचे लाख महिलांनी एक फोन जरी केला तर संपूर्ण अधिकाऱ्याच्या माध्यमातून त्यांच्यासाठी त्या बँकेच्या माध्यमातून बँकेच्या योजना आहे किंवा राज्य शासनाच्या योजना आहे त्यांना जी मदत करता येईल ती बँक आपण सुद्धा पुढाकार करू. आणि खऱ्या अर्थानं आज उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार समाजकारण आणि वीस टक्के राजकारण याची पुन्हा वचनपूर्ती आज आम्हाला इथे पाहायला आली. मी अमरावती जिल्हा प्रमुख मनोज कडू अभिजित भाऊ ढेपे यांचं खरोखर अभिनंदन करतो आणि त्यांनी हा कौतुकास्पद कार्यक्रम पूर्ण जिल्ह्यात ते राबवत आहे.